सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद गेले साधारण एक वर्ष झाले रिक्त होते, परंतु काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष म्हणून नंदकुमार पवार हे कामकाज पाहत होते. तरी शेवटी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीला अध्यक्ष मिळाला. शिक्षकी पेशातील रिटायर झालेले तसेच काँग्रेस पक्षाचेच काम केलेले काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते माननीय सातलिंग शटगार सर यांची सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तरी या निवडीसाठी सोलापूरचे सुपुत्र व देशाचे माजी गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब व सोलापूरच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सातलिंग शटगार सरांची सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय सातलिंग शटगार सरांनी सोलापूर शहरातील थोर पुरुषांच्या पुतळ्याला हार घालून पुतळ्याला अभिवादन केले व नंतर ते सोलापूर काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात आले व त्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व ग्रामीणच्या पदाधिकाऱ्यांनी व सोलापूर शहरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माननीय अध्यक्ष सातलिंग शटगार साहेबांचे अतिशय वाजत गाजत स्वागत केले व त्यांना त्यांच्या मानाच्या खुर्चीवर नेऊन बसवले. त्या निमित्ताने जिल्ह्यातील ग्रामीणमधील सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय सातलिंग शटगार साहेबांचे त्यांचे पुष्प गुच्छ देऊन अभिनंदन केले. त्यात प्रथम मोहोळ तालुक्यातील मोहोळ शहराध्यक्ष माननीय किशोर पवार यांनी स्वागत केले. तसेच जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष माननीय प्रकाश पाटील व माजी अध्यक्ष माननीय अर्जुनराव पाटील यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले, अभिनंदन केले. तसेच माजी आमदार प्रकाश एलगुरवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते साहेब यांनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच सोलापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष म्हणून नंदकुमार पवार यांनीही मान्य अध्यक्षांचे अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय सातलिंग शटगार साहेबांचे अभिनंदन केले. या प्रसंगी अलकाताई राठोड, राहुल वर्धा, रवी किरण कोळेकर, मोहोळचे सुरेश हावळे, बिरासाहेब खरात, माननीय अंजली वस्त्रे, प्राध्यापक बिले मॅडम, तसेच माढा येथील सचिन खैरे पाटील, मोतीलाल सुतार, जाहीर मनेर, मंगळवेढा येथील चैतन्य घोडके, तसेच टेंभुर्णी शहरातील काँग्रेसचे शहराध्यक्ष असलेले माननीय हेमंत देशमुख, जमीर काजी, पंढरपूरचे हनुमंत मोरे, महेश आदटराव, तसेच सोलापूर शहरातील माननीय चैतन्य रोडे साहेब व त्यांचे कार्यकर्ते, तसेच बहुसंख्य ग्रामीण काँग्रेसचे पदाधिकारी व काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे लोक उपस्थित होते.
तसेच शेवटी माननीय जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार साहेबांनी कार्यालयात काँग्रेसच्या पुढील धोरणांची विचारधारा काय असेल त्यावर मीडियाला मुलाखत दिली व नंतर त्यांचा सभागृहात सार्वजनिक सत्कार करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. माननीय सातलिंग शटगार सरांनी सोलापूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला.
देऊ का हे? ग्रामीणच्या वतीने देऊ द्या का? जिल्हा ग्रामीणच्या वतीने जिल्हा नूतन काँग- काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग सर शेटगार यांचं सर्व ग्रामीणच्या वतीने स्वागत करतो.
आता वर जाऊन तुम्ही द्या मुलाखत.
बाईट देतो एक दोन मिनिट. जरा एक मिनिट शांत. सर्व सोलापूर शहर जिल्ह्यातल्या काँग्रेस पदाधिकारी व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी सन्मानपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माझं या ठिकाणी जंगी स्वागत केलं आणि मला या ठिकाणी पदग्रहण सोहळ्यामध्ये अगळे अगदी अति उत्साहाने या ठिकाणी येऊन मला या ठिकाणी पदग्रहण समारंभामध्ये या ठिकाणी खुर्चीवर बसवण्याचं काम केलं. मी पहिल्यांदा शहर अध्यक्ष चेतनजी नरोटे साहेब, आमचे नेते यलगुलवार सर, माजी आमदार विश्वनाथ साकोते आणि इतर सर्व पदाधिकारी, या ठिकाणी सगळ्यांचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी हार्दिक आभार मानतो. आज मला आमच्या देशाचे नेते सन्माननीय सोलापूरचे सुपुत्र श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्षपदाचा जो भार माझ्यावर टाकलेला आहे तो अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करून मी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या काही महापालिकेच्या किंवा नगर परिषदच्या निवडणुका आहेत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करून अतिशय चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त सीट आमचे काँग्रेसचे कसे निवडून येतील याकडे माझा प्रयत्न राहील. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आमच्या नेत्या ज्या आहेत खासदार प्रणितीताई शिंदे यांचं बिहारमध्ये मायक्रो ऑब्झर्वर म्हणून त्यांची निवड झालेली आहे. म्हणजे सूक्ष्म निरीक्षण याचा फायदा आम्हालाही आमच्याही तालुक्याला होणार आहे. बूथ कमिटी असू द्या किंवा जे काही पुलिंग एजंट असू द्या, या बूथ कमिटी आणि पुलिंग एजंटच्या माध्यमातून आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही मतदार याद्या जे आहेत ते पुनर्पडताळणी करणार आहोत कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, की जेणेकरून आमची जी पूर्वीची आमचे जे नावं होती ती वगळण्यात आली आहेत का तसेच आहेत, या पद्धतीचं आम्ही उद्याच्या सोमवारपासून या पुनर्पडताळणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आमची सोलापूर जिल्हा दौरा आखण्यात आलेला आहे. पंढरपूरपासून विठ्ठलांचं दर्शन घेऊन आम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करणार आहोत आणि त्याचा जो शेवट आहे अक्कलकोट स्वामी समर्थाच्या नगरीमध्ये त्याचा त्या दौऱ्याचा समारोप होणार आहे. आणि त्या समारोपाच्या प्रसंगी आमचे नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा समारोपाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्ट नंतर ताईंचं पार्लमेंट संपल्यानंतर दोन दिवसाचं आम्ही कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत, जेणेकरून त्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं जे काही आम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहोत त्याची माहिती <clears throat> कार्यकर्त्यांना व्हावी. काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, उद्दिष्टे, त्यांनी कसं वागायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, वक्ता कसा असावा, या सगळ्या गोष्टीची माहिती त्या प्रशिक्षणामध्ये आम्ही कार्यकर्त्यांना देणार आहोत, जेणेकरून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये त्याचा आपल्याला फायदा होईल. या दृष्टिकोनाचा या दृष्टिकोनातून आमचा विचार आहे. आणि प्रशिक्षण शिबिर झाल्यानंतर पुन्हा ज्या <clears throat> पुन्हा आमचे तालुका वाईज दौरे म्हणा किंवा जे काही काँग्रेस पक्षाची संघटना बांधणी आहे ते संघटना बांधणीचं काम चालू राहणार आहे. पुन्हा एकदा मी आमचे नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, ताई आणि आमचे निरीक्षक मोहन जोशी साहेब, सपकाळ साहेब, खरगे साहेब आणि आदरणीय राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी आणि या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तर आता अ, आपले अक्कलकोटचे माजी आमदार अ, म्हणतात तर म्हेत्रे साहेब अ, काँग्रेस सोडून गेले, बाकीचे लोक बी काँग्रेस सोडून चालले.
सर sir
आता तुम्ही पदभार घेतलो, कसं मुठभार?
सर आउटगोईंग कसं रोखणार आपल्या पक्षात होत असलेलं?
आता हे बघा, आतापर्यंतच्या ज्या काही गोष्टी होत्या ते वेगवेगळ्या कारणं होती. काही लोक त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे जातात. आता आम्ही याच्या पुढं काँग्रेस पक्षाची जी गळती आहे ती गळती थांबण्यासाठी काय उपाययोजना करता येईल त्या पद्धतीची एक समिती आम्ही आठ दहा जणांची जिल्ह्यामध्ये समिती नेमणार आहोत. त्याच्यामध्ये शहर अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, इतर माजी आमदार असतील, म्हणजे जेणेकरून असे काही कोणाची नाराजी असेल की त्यांना आम्ही समजून सांगून या पद्धतीनं म्हणजे काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आम्ही रोखून जेणेकरून पक्षाचं काम, ध्येय धोरणं आणि संघटना बांधणी चांगली होईल त्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
गेलेल्यांना परत आणण्यासाठी काय प्रयत्न?
आता जे गेलेले आहेत ते परत आणण्यासाठी वगैरे जे काही असेल ते पुढच्या फळीमध्ये आमचं जे काही आता ध्येय धोरणे आहेत त्याच्यानंतर आपण ठरवूया.
सर, आता जिल्हा अध्यक्ष एक वर्ष रिकाम होती जागा, आता पण ते झालंय, तर कसं पुढचं काम असणार?
आता जी पोकळी निर्माण झालेली आहे या सात आठ महिन्यामध्ये जे जिल्हाध्यक्ष नव्हते, कार्याध्यक्षांच्या प्रभारी कार्याध्यक्षांच्या याच्यावर कार्यभार चाललेला होता, तरी पण आम्ही काम थांबवलेलं नव्हतं. आम्ही चेतनभाऊ नराटेंच्या माध्यमातून आणि आम्ही इथं प्रसिद्धी प्रमुख या माध्यमातून आमचे जे काही काम आहे ते आम्ही करतच होतो. की एवढंच की संघटना बांधणीचं जे काम होतं ते तालुका वाईज फिरून ज्या त्या त्या तालुक्यामध्ये जाणं आणि कार्यकर्त्यांना एकत्रित करणं, पक्षाची ध्येय धोरणं वगैरे सांगणं, हे थोडंसं मध्ये जरा गॅप पडलेला आहे. तो गॅप कसं भरून काढता येईल याकडे आमचं लक्ष असेल.
सर, बार्शी तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची कमकुवत बाजू आहे सध्या, त्याच्याबद्दल काय तुम्ही हे करणार तुम्ही?
आता या सगळ्या ज्या वेगवेगळ्या तालुक्याच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, आम्ही जी समिती स्थापन करणार आहोत, पहिल्यांदा शिस्तपालन समिती असणार आहे आमची, वेगवेगळ्या समित्या स्थापन करणार आहोत आम्ही.
हां.
आणि विशेष म्हणजे आमची जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी जम्बो कार्यकारिणी नसणार आहे. जे काम करणारे लोक आहेत त्यांनाच आपण सर्व वरिष्ठांना सांगूनच जे काम करतात त्यांनाच पक्षामध्ये स्थान असणार आहे. आणि विशेष म्हणजे हे जे वादविवाद आहेत, काही गैरसमजुती असतात, अगदी सामोपचाराने मिटवण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न राहील.
Okay, thank you.
शुभेच्छा सर तुम्हाला.
सर सर दोन मिनटं. ही सोला सो सोलापूर काँग्रेस ही सोलापूर शहराच्या आसपास दोन तीन तालुके, मंगळवेढा, मग अक्कलकोट असेल, उत्तर असेल, दक्षिण, याभोवतीच काँग्रेस फिरत आहे. कारण का ग्रामीणच्या लोकांना आपण कुठेही वरच्या लेवलला संधी दिलेली नाही. तर यापुढील जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण हे सर्व कसं काय हँडल करणार? कुठल्याही कार्यकर्त्याला संधी दिलेली नसते, त्याला काँग्रेस कसं वाढणार आहे तुम्ही?
सर, आम्ही मायक्रो सूक्ष्म निरीक्षणाच्या माध्यमातून जो कट्टर कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, जो खरा कार्यकर्ता आहे त्याला न्याय कसा मिळेल याकडे आमचं लक्ष राहणार.
चला,
अगदी आम्ही काँग्रेस पक्ष.
हो अध्यक्ष या इकडं.
Thank you.
प्रभारी अध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं
आज आमचे सहकारी मित्र यांची सूचना मान्य आदरणीय नंदुरबार साहेबांच्या अध्यक्षपदाची ते आम्ही सर्वांच्या सर्वांचा अनुमोदन.
धन्यवाद.
त्यानंतर या कॅनलमार्फत राष्ट्रगीत दक्षिण सोलापूर तालुक्यातील तत्कालीन ज्येष्ठ सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे रवी.
कडपटपणानं उत्तर द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला गाव पातळीवर काम करावं लागेल. गाव पातळीवरचा आपला कार्यकर्ता सांभाळावा लागेल. त्याच्याही फार अपेक्षा नाही आहे सर. तुम्ही फक्त त्याच्या पाठीवरती जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे यलगुलवार सर असतील, त्यांनी आमदार म्हणून त्याच्या पाठीवरती थाप मारली तरी तो शंभर पावलं पळायला सुरुवात करतो, याच्यात दुमत असायचं कारण नाही. मी आपल्याला मनापासून माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि खास करून माजी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून अगदी मनापासून सर मला फार आनंद झाला. मी आज केवळ आणि केवळ तुमच्या जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद तुम्हाला मिळालं म्हणून मी दोन हजार रुपयाचा डिझेल खर्च करून तुमच्यासाठी इथंपर्यंत आलो. आपल्याला ठाऊक आहे, तुम्ही ज्यावेळी रिटायर झाला त्याही वेळी त्या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित होतो. हे अध्यक्ष किंवा या गोष्टीच्या पलीकडचं तुमचं माझं नातं आहे. मला फक्त मी तुम्हाला त्याही वेळी फोन करून सांगितलं की तुमच्या मुलांचं आणि सुनबाईंची माझी भेट झाली नाही, एवढंच फक्त राहिलं. नाहीतर सर तुम्ही चांगली काँग्रेस चालवाल याबद्दल जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष म्हणून मला नक्की मनापासून तुमचा अभिमान आहे आणि तुम्ही त्या सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.